चांगल्या पीक उत्पादनासाठी सुपीक माती आवश्यक असते, पण अलीकडच्या काळात अनियंत्रित रासायनिक खतांचा वापर, क्षारपड पाणथळ समस्येमुळे जमिनी नापीक होत आहेत. सेंद्रिय व हिरवळीच्या खतांचा कमी वापरामुळे जमिनीचे भौतिक, रासायनिक व जैविक गुणधर्म बिघडले आहेत. मग अशा परिस्थितीत जमीन क्षारपड होण्याची कारणे काय आहेत? याशिवाय जमीन क्षारयुक्त किंवा चोपण होऊ नये यासाठी काय काळजी घ्यावी, याविषयीचीच वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाने दिलेली माहिती आपण पाहूयात. नमस्कार, मी निकिता पाटील आणि तुम्ही पाहताय Agrowon. सुरुवातीला आपण जमीन क्षारपड होण्याची कारणे पाहूयात. भारी, चिकण माती, अतिखोल, काळ्या, निचरा कमी असलेल्या जमिनीत जास्त पाण्याचा वापर केल्यामुळे जमीन क्षारपड होतात. अतिउष्ण आणि कोरड्या हवामानाच्या विभागात पाऊस कमी असल्यामुळे जमिनीतील क्षारांचा निचरा होत नाही, त्यामुळे जमिनी क्षारपड होतात. सिंचनासाठी क्षारयुक्त पाण्याचा अमर्याद वापर झाल्यामुळे क्षारांचे प्रमाण वाढतं जातं. कालव्यांच्या पाझरामुळे आजूबाजूच्या जमिनी पाणथळ होऊन क्षारयुक्त आणि चोपण होतात. जास्त पाणी लागणारी पिके वारंवार घेतल्याने आणि पीक फेरफालट न केल्याने हे जमिनी क्षारपड होतात. नैसर्गिक नाले, ओढे बुजवून जमिनीची ठेवण सखल भागात केल्याने भूमिगत नैसर्गिक निचरा कमी होतो, त्यामुळे जमिनीतील क्षारांचं प्रमाण वाढतं. आता पाहूया जमीन क्षारयुक्त किंवा चोपण होऊ नये म्हणून नेमकं काय करायचं ते. सर्वात पहिल्यांदा शेतात पाणी साठून राहणार नाही याची काळजी घ्यावी. त्यासाठी पिकाला लागेल तेवढंच पाणी देण्याचं नियोजन करावं. वाढीच्या संवेदनशील अवस्थेनुसार पिकाला पाणी द्यावं. शेतातील पाण्याचा निचरा चांगला होण्यासाठी योग्य अंतरावर चर काढावेत. जमीन शक्यतो सपाट असावी, त्यासाठी वेळोवेळी शेताची बांधबंदिस्ती करावी. शेताजवळ जर कालवा असेल तर कालव्यामधून आपल्या जमिनीमध्ये पाणी झिरपणार नाही याची काळजी घ्यावी. वारेमाप रासायनिक खतांचा वापर न करता नियमित सेंद्रिय आणि हिरवळीच्या खतांचा वापर करावा. विहीर किंवा कूपनलिकेचे पाणी जास्त खारे असल्यास असं पाणी मोकाट पद्धतीनं देऊ नये. माती व पाण्याचा वापर नेहमी तपासणीनंतर करावा. जमीन जास्त क्षारयुक्त असल्यास क्षार संवेदनशील पिकांची निवड करावी. याशिवाय ठिबक किंवा तुषार सिंचनाने पाणी देण्याचं नियोजन करावं. अशा प्रकारच्या जर उपाययोजना केल्या तर आपली जमीन क्षारपड आणि चोपण होणार नाही. ही माहिती आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Agrowonला आता सबस्क्राईब करा.